नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा आपले स्वागत आहे. बघा काय बातमी आहे की 2019 जिल्हा अंतर्गत शिक्षक बदली प्रक्रिया आणि नुकतीच आता आचारसंहिता सुद्धा लागू झालेली आहे आणि यंदा लोकसभा निवडणूकसुद्धा आहे. त्यामुळे आचारसंहितेच्या काळामध्ये बदल्या होणार का कॅन्सल होणार या प्रकारची ही बातमी आहे. तर हा व्हिडिओ निश्चितच बघा. त्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करण्यासाठी खाली दिलेल्या लाल या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर चला बातमी काय आहे ते व्हिडिओ सुरू करूया. तर बघा काय बातमी आहे. शिक्षण विभागासमोर बदल्यांचा पेच. 2 दिवसापूर्वी शिक्षकांच्या बदल्यासंदर्भात सूक्ष्म नियोजन करणाऱ्या सूचना संचालकांनी दिल्या होत्या. त्या सूचना आज शुक्रवारी सर्व गट शिक्षणाधिकाऱ्यांमार्फत एका बैठकीद्वारे पोहोचण्यात आल्या. तर दुपारनंतर ग्रामविकास विभागाने आचारसंहितेच्या काळात शिक्षकांना बदलीसंबंधीचे कोणतेही काम न करण्याची सूचना एका परिपत्रकाद्वारे जाहीर केल्या. त्यामुळे शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण पसरले आहे. शिक्षण संचालक सुनील चव्हाण यांनी परवा बुधवारी पुण्यात सर्व शिक्षणाधिकाऱ्यांना शिक्षकांच्या बदलीसंबंधी पूर्वनियोजनाच्या सविस्तर सूचना दिल्या होत्या. आज शुक्रवारी शिक्षणाधिकारी SP Jaiswal हे दिवसभर न्यायालयीन कामकाजासंबंधी औरंगाबाद येथे खंडपीठात होते. त्यामुळे त्यांनी उपशिक्षणाधिकारी अश्विनी लाटकर यांच्यामार्फत शिक्षण संचालकाच्या सूचना सर्व गट शिक्षणाधिकाऱ्यांपर्यंत एका बैठकीद्वारे पोहोचविल्या. लाटकर यांनी बदलीपात्र शिक्षकांची ऑनलाईन नोंदणी, स्टाफ पोर्टलवर शिक्षकांची मॅपिंग आदी संबंधी मार्गदर्शन केले. स्टाफ पोर्टलवर सर्वच कार्यरत शिक्षकांची प्रथम नेमणूक दिनांक, जन्मदिनांक, शाळेवर रुजू दिनांक, एकूण सेवा आदीचे सूक्ष्म मॅपिंग करण्याबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले. बदलीपात्र आणि बदली अधिकार पात्र शिक्षकांची यादी करण्याचे निकषही समजावून सांगितले आले. अवघड क्षेत्रातील एकाच शाळेवर सलग 3 वर्ष सेवा पूर्ण झाले शिक्षक हे बदली अधिकार पात्र, तर किमान 10 वर्षे सेवा पूर्ण झाले शिक्षक एकाच शाळेवर सलग 3 वर्ष सेवा झाले शिक्षक हे बदलीपात्र शिक्षक समजले जाणार. आणि येत्या 25 तारखेपासून ही ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुद्धा चालू राहणार होती. मात्र आता 25 मार्चपर्यंत संपूर्ण शिक्षकांची मॅपिंग करावी लागणार आहे. वेळ कमी असल्याने शिक्षण विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडून मिळालेल्या सूचनेनुसार सर्व गट शिक्षणाधिकारी शुक्रवारी दुपारपर्यंत काम. त्यानंतर व्हॉट्सअप ग्रुपवर ग्रामविकास विभागाचे नुकतेच एक परिपत्रक काल व्हायरल झाले आणि शिक्षक संचालक सुनील चव्हाण हे देखील न्यायालयीन कामानिमित्त औरंगाबादला त्यांनी परिपत्रकाची कल्पना नव्हती. तर आता कालच्या पत्रावरून आचारसंहितेच्या काळामध्ये कोणतेही शिक्षकाचे बदली संदर्भाचे काम न करण्याचे आदेश देण्यात आले. त्यामुळे तर ही आता बरेच मेच्या निवडणुका संपेपर्यंत निकाल लागेपर्यंत लागू आहे. त्यामुळे केव्हा मॅपिंग होईल आणि केव्हा ऑनलाईन प्रक्रिया होईल आणि केव्हा बदली होईल, तर निश्चितच बदली रद्द होणार की काय अशा प्रकारची एक आता निश्चितच माहिती समोर आलेली आहे. अजून तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.